हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ब्लॉगला सुरुवात करण्या अगोदर जर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. आज मी बनवणार आहे आमच्या सातारी पद्धतीचा वर्षभर टिकणारा लाल तिखट मिरची मसाला. हा मसाला मी गावाला बनवला आहे. तर आज मी सकाळी पहाटे चार वाजताच उठलेले आहे, कारण पुण्याहून गावाला जाऊन मला आजच लाल तिखट मिरची मसाला बनवायचा आहे. आमचं गाडीत बसल्यानंतर अचानकच ठरलं की मिस्टर म्हणाले आता आपण लवकर निघालो आहे तर सांगलीला नरसिंहवाडी इथे जाऊन श्री गुरुदत्ताचे दर्शन घेऊया. इथे इस्लामपूरमध्ये आम्हाला वाटेमध्ये आदमापूरचे बाळूमामा यांची पालखी भेटली आणि इथे आम्ही पालखीचे दर्शन घेतलं. आणि हो, आम्ही नुसतं ठरवलं की आपल्याला नरसिंहवाडीला जायचं आहे, तर पुढे वाकडला गेलो आणि आम्हाला बघा ना सांगलीच्या दोन सीटा भेटल्या. आमची टुरिस्टची गाडी आहे. सांगली म्हणजे त्यांना इथेच इस्लामपूरमध्ये उतरवायचं होतं, मग त्यांना आता आम्ही उतरवलं आहे आणि आम्ही आता पुढे चाललो आहे नरसिंहवाडीला. बघा रोडच्या आजूबाजूचा व्ह्यू किती छान आहे. इकडे जास्त अशा द्राक्षाच्या बागाच आहेत, केळीच्या बागा, द्राक्षाच्या बागा. तर आता आम्ही पोचलो नरसिंहवाडीला आणि आता आम्ही श्री गुरुदत्तांचे दर्शन घ्यायला जाऊ. तर इथे पार्किंगची पावती फाडली आणि आता माझे मिस्टर पार्किंगमध्ये गाडी लावायला गेले आहेत. आत्ता जवळजवळ दुपारच्या दीड ते पावणे दोन वाजले आहेत. आम्ही जरा अजून लवकर आलो असतो पण रोडला खूप ट्रॅफिक होतं, त्याच्यामुळे थोडासा आम्हाला वेळ लागला. आता इथे किती गर्दी आहे माहीत नाही, कारण आता इथून मला घरी जाऊन लाल तिखट मसालासुद्धा बनवायचा आहे. दुपारचं ऊनसुद्धा खूप लागत आहे. तर आत्ता आम्ही पहिला ऊसाचा रस थोडासा पिऊन घेतो आणि याच्यानंतर दर्शनासाठी जाऊ. तर बघा माझा चेहरा पण खूप चिकट असा झाला आहे, कारण गरम खूप होत आहे. खूप दिवसापासून चाललं होतं की नरसिंहवाडीला यायचं, पण काही जमतच नव्हतं. पण आज अचानक ठरवल्यामुळे आम्ही आलो. आणि आता घरी निघताना आम्हाला जर वेळ भेटला तर आम्ही आमच्या मुलाला भेटू. तो इथेच सांगलीला इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहे. गर्दी खूपच आहे इथे, नेहमी बहुतेक गर्दी असते, आज पण खूपच गर्दी आहे. माहिती नाही किती वेळ लागेल आता दर्शनासाठी. आम्ही मंदिरामध्ये पोचलो आहोत आता. तर हे गुरुदत्ताचं मंदिर नदीच्या बरोबर कडेला आहे आणि अर्ध मंदिर हे नदीमध्येच आहे, हे तुम्हाला पुढे बघायला भेटेल. इथे मला जेवढं शूट करता आलं तेवढं मी शूट केलं आहे. आणि इथे मोबाईल अलाव नव्हता गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर.
तर बघा, दर्शनाला जायच्या अगोदर सगळे भक्त खाली नदीमध्ये जाऊन पाय धुतात आणि त्याच्यानंतर दर्शनासाठी जातात. इथे खूप लांबून लोक येत असतात मुलांची मुंज करायला, त्याच्यानंतर मुलांची शांती करायला इथेच करतात. हे बघा, मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि जवळजवळ अर्ध मंदिर हे नदीमध्येच आहे आणि जरा जरी पाणी वाढलं तर हे मंदिर पूर्ण असं बुडून जातं. मंदिराचा फक्त कलशच दिसतो. बघा, खूप मोठी अशी रांग लागली आहे आणि आम्ही सध्या रांगेमध्ये उभे आहोत. पण पटपट पुढे जात आहेत लोक दर्शन घेऊन, त्याच्यामुळे काही वेळ लागत नाही. तर बरोबर गाभाऱ्याच्या इथेच पोलीस दादा उभे होते, त्याच्यामुळे मला मोबाईल आतमध्ये ठेवावा लागला आणि तिथलं मला शूट घेता आलं नाही. तर आमचं दर्शनसुद्धा व्यवस्थित झालेलं आहे आणि आता आम्ही इथे एक दहा मिनटं बसलो. खूप छान वाटलं. खूप छान असं हे देवस्थान आहे आणि इकडे यायचं म्हटलं तरी कसला प्रॉब्लेम नाही. सांगलीपर्यंत एस टी आहे आणि तिथून वडाप आहे आणि जर तुमची गाडी असेल तर पार्किंगची सोयसुद्धा इथे आहे. तर आम्ही चाललो आता घरी, आमचं दर्शन वगैरे सगळं झालं आहे. तर ही बघा, इथे चांगली अशी पार्किंगची सोय आहे. हे तीन मजली पार्किंग आहे. तर आत्ता वाजले आहेत जवळजवळ साडेपाच आणि मी घरी आली तर माझी मावशी आणि माझी आई मसाल्यासाठी लसूण सोलत बसल्या होत्या. तर मी आता फ्रेश झाले आहे. मी काही कपडे चेंज केले नाहीत, म्हणजे आता थोड्या वेळाने मला साडी घालावी लागेल, कारण आज भर जत्रा आहे, म्हणजे आता देवाला पण जायचं आहे आम्हाला. म्हटलं त्याच्या अगोदर हा गरम मसाला भाजून घ्यावा, म्हणजे डंकावरती जायच्या अगोदर हा मसाला थंड होईल आणि देवासनं आलो की मग मी आणि आई चटणी कुटायला डंकावरती जाऊ. कांदा वगैरे सगळा शिजवून झालेला आहे. मी यायच्या अगोदर आईने कांदा शिजवून ठेवला होता. तर हे बघा, आता माझा मसाला भाजायचा चालला आहे. तर हा सगळा गरम मसाला आहे तो मी चटणीमध्ये टाकणार आहे. मी गेल्या आठवड्यामध्ये आली होती तेव्हाच मिरच्याची देठं वगैरे आम्ही काढून ठेवली होती. मग आईनी मिरच्या चांगल्या आता सुकवून ठेवल्या आहेत. मी घरी पोहोचायच्या अगोदरच यांचा पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झाला होता. तर आता नैवेद्य वगैरे ह्या भरतील आणि त्याच्यानंतर माझा मसाला भाजून झाला की आम्ही मग मंदिरामध्ये जाऊ देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी आणि आल्यानंतर डंकावरती जाऊ चटणी कुटायला. डंक इथे जवळच आहे. पालखी मंदिरामध्ये गेल्यानंतर त्या ताईंनी बोलवलं होतं चटणी कुटण्यासाठी. मग आता आम्ही म देवासनं आल्यानंतर मग जाऊ. अजून खोबऱ्याचे कापसुद्धा करायचे आहेत. आता खोबऱ्याचे काप झाले की मग खोबरं भाजेन मी.
हा बघा वरद किती शांत बसला आहे. वरद म्हणजे हा माझ्या छोट्या बहिणीचा मुलगा आहे आणि हा माझा भाऊ आहे, तो पण मला खोबरं कट करायला मदत करतोय. आणि माझी बहीण आणि वैभवी, वैभवी म्हणजे माझी वहिनी, त्यांची आता चालली आहे बाहेर तयारी. तर आता माझा सगळा गरम मसाला भाजून झालेला आहे आणि मी आता शेवटी ह्या मिरच्या भाजून घेते. तर ताईनो, मिरच्या अशा भाजल्या ना तर मसाल्याला चांगली टेस्ट येते आणि त्याच्यानंतर चटणीसुद्धा अशी चांगली लाल भडक होते. म्हणून मी प्रत्येक वर्षी मिरची ही थोडीशी भाजूनच घेत असते. एकदा मसाला झाला की मग वर्षभर काय टेन्शन नसतं. गेल्या वर्षी काय मला मसाला करायला वेळच भेटला नव्हता, मग मी थोडासा विकत मसाला आणला होता, पण त्या विकतच्या मसाल्याला एवढी काय टेस्ट नसते. मग मला थोडा माझ्या नंदेनी मसाला दिला होता आणि माझ्या आईनी मसाला दिला होता. मग त्या दोघींचा मसाला मी त्या विकतच्या मसाल्यामध्ये ॲड केला होता, त्याच्यामुळं थोडीशी ती चटणी टेस्टी लागत होती. कसं आहे ना, माझ्या सुट्ट्यांचा खूप प्रॉब्लेम असतो आणि त्याच्यामुळे मला कधी कधी असा वेळ भेटत नाही की मसाला बनवायला. मग त्याच्यामुळे मी गेल्या वर्षी काही बनवला नव्हता, पण यावर्षी म्हटलं काहीही झालं तरी आपल्याला चटणी बनवायची आहे. तर हा बघा तेलामध्ये कांदा शिजवलेला आहे आणि कांदा पण आता एकदम थंड असा झाला आहे आणि आम्ही आता जाऊ थोड्या वेळाने चटणी कुटायला.
काय वेळ बाई ना.
तर माझा मसाला बनवून झाला आहे आणि आज आहे तिसरा दिवस. दोन दिवस ही चटणी अशी पसरून ठेवली होती की एकदम थंड झाली की मग त्या भरण्यांमध्ये भरायची, म्हणजे तो मसाला खराब होत नाही. बघा किती अशी लाल मस्त मसाला तयार झाला आहे. तर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आपण इथेच थांबू. Thank you.